नमस्कार मी कीर्ती गायकवाड स्वागत आहे आपलं आय न्यूज ट्वेंटी एट मध्ये चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी मुंबई अहमदाबाद महामार्गावरील चारोटी येथे आदिवासी संघटनेच्या वतीने नासिक पेसा भरतीसाठी समर्थन करण्यासाठी रास्ता रोको आंदोलन मुंबई अहमदाबाद महामार्गावरील चारोटी चार रस्त्यावर दी तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी अकरा वाजेदरम्यान महामार्गावरील लाखोच्या संख्येने शासनाचे हुकुमशाही म्हणून आदिवासी संघटने यांनी रास्ता रोको आंदोलन केले कम्युनिस्ट पार्टी डी वाय आहे तसेच अनेक आदिवासी संघटने यांनी मुंबई अहमदाबाद महामार्गावरील दोन ते अडीच रोको आंदोलन केले व हुकुमशाही नाशिक येथे बसलेल्या आंदोलकांना पाठिंबा देण्यासाठी सर्व आदिवासी शेतकऱ्यांनी आंदोलनात सामील झाले यावेळी महाविकास आघाडीचे घटक पक्ष एकत्रित संघटनेचे अध्यक्ष व आमदार विनोद निकोले ब्रायोजी लोगो नंदकुमार हाडल बेलक सर काशीनाथ चौधरी व अनेक संघटनेचे पदाधिकारी गाव गावातील आलेले सरपंच स्त्री पुरुष उपस्थित होते रिपोर्ट इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी डहाणू विधानसभा मतदारसंघाची रिपोर्ट पालघर जिल्ह्यातील पेशा भरती संदर्भ मध्ये जमलेले सर्व माझ्या तमाम आदिवासी बांधवांना जय जोहर जय आदिवासी उपस्थित झाले सर्व मान्यवर सर्वांची नावं घेतल्या सर्वांना आपल्याला ओळख आहे फक्त दुःख एका गोष्टीचे होत आहे मला इथून होत आहे डॉक्टर पराड किती संख्या आहे आपल्या आदिवासींची पालघर जिल्ह्यामध्ये अकरा लाख आपल्या आदिवासींची संख्या आहे आणि आज आपण इथे किती आहोत हजाराच्या संख्येने आहोत ख परंतु तरी काय होईना इथे असलेले सर्व संरक्षण आदिवासी संरक्षण समितीचे सर्व संघटनेचे पदाधिकारी महाविकास आघाडीचे सर्व नेते विधानसभेतले माझे सहकारी सुनील भुसारे साहेब आम्ही ते तुम्हाला शब्द देतो का जोपर्यंत पालघर जिल्ह्यामध्ये पेशाची भरती होत नाही तोपर्यंत पालघर जिल्हा चालू देणार नाही हा शब्द तुम्हाला आम्ही तुम्ही काय म्हणता की आम्ही हायवे रोखला जर मुख्यमंत्र्यांनी तारीख दिली नाही भरतीची जर अंमलबजावणी झाली नाही तर रेल्वे रोखल्याशिवाय ठेवणार आहेत बिरसा मुंडा क्रांतिश बिरसा मुंड्यांच्या आम्ही वारत आहोत पालघर जिल्ह्यामध्ये एकोणीसशे पंचेचाळीस ला पहिला शहीद झालेला जेठा कर्नाड आम्ही वारत आहोत हे विचारून चालणार नाही तुम्ही कोणीही अंबानी अदानीची मुलं नाही सर्व कामगार शेतकऱ्यांची मुलं आहोत आपण इथे चंद्रल्या कोणत्याही आदिवासी तरुणावर किंवा युतीवर किंवा कोणत्याही बांधवांवर अशा प्रकारच्या मध्ये तुम्ही ते उतरवण सर्व ते काय घेऊन असे तापा अजिबात चालणार नाही तुमच्यासाठी आम्ही लढतो तुम्हाला अपेड होती फुलपेन आम्ही आणून दिलेले आहे आता मला समजलं की काहीतरी पालघर जिल्हा कार्यालयावर संपूर्ण महाराष्ट्रातून काही तरुण आलेले आहेत आणि फॉर्म भरत आहेत की आम्हाला नोकऱ्या मिळतील फॉर्म भरत आहेत तुम्हाला सर्वांना सूचना देतो ज्या ज्या गावामध्ये जिल्हा परिषदेची शाळा म्हणा आश्रम शाळा म्हणा कोणताही कर्मचारी बाहेर जिल्ह्यातला जर उपस्थित झाला तरी आम्हाला फोन करा त्याला रेल्वे स्टेशन आणि बोस्टेपर्क दाखवल्या शिवाय ठेवणार नाही आम्ही नाही चालू नाही चालू देणार त्याला सांगायचं बॅग घे आणि सीधा डेपो नाही रेल्वे स्टेशन वर जा तुम्हाला दाखवतो सरकार काय आमचं काय अंत बघतो काय हा देशासाठी बलिदान दिलेलं आम्ही लोक आहोत त्यांच्या आम्ही वारस आहोत संबंध आदिवासी तरुणांना माझं म्हणणं आहे आपण सांगतो ना देखो देखो कोणा आदिवासी शेरा हे फक्त सांगून चालणार नाही अरे उठ माझ्या मागा उठ अरे <सक्षा> आमच्या <याम> <सक्षाँ> मध्ये फक्त भाषण करण्याला घेणार ना आम्ही गोडी घ्यायला मी तयार आहोत भुसाडा साहेब सुद्धा खांदाला खांदा लावून गोडी घ्यायला मी तयार आहोत तुम्हाला असं देता येणार नाही गोळी घेणारे नेते तुम्हाला कदाचित मिळतील त्याच्यामुळे गोळी घेणाऱ्या नेत्यांना ने साथ देणार की नाही देणार आपण दिली पाहिजे मित्र हो येणाऱ्या काळामध्ये हात दिली जाईल बघूया बघू बघू काय ज्याचा सांगितलं ना एमपीसी युपीसी एक्झाम लोक रस्त्यावर विद्यार्थी उतरले त्यांचा निर्णय बदलून दिला आम्ही पण तेच करणार आहोत आधीच्या हजाराच्या संख्येत असतील उद्या लाखाच्या मध्ये आम्ही उतरणार आहोत आणि ही जबाबदारी ही जबाबदारी माझ्या आदिवासी तरुणावर हो आहे माझ्या वाघावर हो आहे जो म्हणतो ना की आम्ही बिरसा मुंडाच्या वारस आहोत पंचवीस वर्षामध्ये ज्या तरुणाने इंग्रजांना सहका पडून सोडलेले त्याच्या आम्ही वारस आहोत येणारा हा केला हा तरुणाला माझा आव्हा आहे गावागावाचा पाण्या आणि त्या वाघाला दर्गा करा आणि रेल्वे आपण उतरवूया कसं महाराष्ट्र सरकार आपल्याला बोलवत नाही आमची परीक्षा बघते काय महाराष्ट्र सरकार सुनील भुसाळामध्ये राहतात आपल्या पालघर जिल्ह्याच्या टोकावर मी राहतो समुद्र किनाऱ्यावर दोघे पण शेर आम्ही आजूबाजूला आहोत मथरा जो त्याने आम्हाला साथ दिली पाहिजे मित्र हो मला उद्या नोकरी लागेल माझ्या भावाचा मुलगा ज्या शाळेमध्ये जातो त्या जा शाळेमध्ये एकच शिक्षक आहे तो शिक्षक येतो आणि काय करतो सकाळी आला का चौथी पर्यंतच्या मुलांना हजेरी घेतली का एक गाणं म्हणून टाळे वाटून दाखवतो विषय संपला ह्याच्यातून मुलं आमची पुढे जाणार नाही अरे ज्या बिरसा मुंडांनी शिक्षण घेऊन इंग्रजांना सरो की पळ करून सोडलं त्या चे गांगानी अशिक्षित राहून आपल्या साथीवर गोळी घेतली एकोणीसशे पंचेचाळीस ला तलवाराच्या मध्ये हा गुजरातचा तवरा करू शकतो दलिताचा मुलगा भीमराव आंबेडकर यांना शिक्षण दिलं संपूर्ण देशाला एका पुस्तकामध्ये सर्व देशाला एकत्र आणलं त्याचं नाव आहे संविधान तसा आम्हाला सुद्धा शिकण्याची संधी द्या आमच्या मुलांना आमची मुलं पण आज खूप मोठमोठ्या मुट ह्यावर आहेत आणि म्हणून जास्त वेळ घेणार नाही परंतु आताच मला समजलं का तीस तारखेला वाढवून बंदरचं उद्घाटन होणार आहे हलक्यावर घेऊ नका पेशा भरतीच्या संदर्भात काही ओबीसीचे लोक पण आलेले आहेत आपलं म्हणणं आहे की फक्त पेशा आमचं आरक्षण आहे का मला द्या पण जे ओबीसीचं आरक्षण आहे ते त्यांना द्या त्यांच्या बरोबर पण आम्ही पालघर जिल्ह्याच्या बाहेरच्या घेणार नाही ओबीसी आणि आदिवासी मध्ये तुम्ही भांडण लावून देता काय काय